नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत सकाळची ताजी अपडेट पुणे बाजार समितीची. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. चला तर बघूया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. कांदा आहे उन्हाळ. उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीत आवक आहे 9585 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडीत बघायला मिळत असून कमीत कमी दर पुणे गुलटेकडीमध्ये 500 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला, तर सर्वसाधारण 1150 रुपये क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज 1800 रुपये प्रति क्विंटल इतका भाव होता. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.